सध्या काही समाजकंटक एम I D सीतील केमिकलयुक्त द्रव्य रात्रीच्या अंधारात टँकरच्या सहाय्याने सिन्नर निफाड रस्त्यावरील बारागाव पिंपरी शिवारातील शेतात व परिसरातल्या विहिरींजवळ टाकत असल्याने परिसरातील विहिरींचे पाणी दूषित झाले आहे. सोबत शेतमालालाही देखील त्याचा हा.
शेतजमिनीला जमिनींना देखील.
पाहूया पुढची बातमी. सध्या काही समाजकंटक एम I D सीतील केमिकलयुक्त द्रव्य रात्रीच्या अंधारात टँकरच्या सहाय्याने सिन्नर निफाड रस्त्यावरील बारागाव पिंपरी शिवारातील शेतात व परिसरातल्या विहिरींजवळ टाकत असल्याने परिसरातील विहिरींचे पाणी दूषित झाले आहे. सोबत शेत जमिनींना देखील त्याचा परिणाम जाणवत असल्याने संबंधितावर तात्काळ कारवाई करून हा प्रकार बंद करावा अशी मागणी ग्रामस्थांनी सिन्नर तहसील व एम I D C पोलिसांकडे निवेदनातून केली. सिन्नरमधील एम I D सीमधील केमिकलच्या काही कंपन्यांचे वेस्ट केमिकल सध्या सिन्नर निफाड रस्त्यावरील बारागाव पिंपरी शिवारातील नदी नाल्यांमध्ये पिण्याच्या पाण्याच्या विहिरींमध्ये तसेच जवळ आणून टाकण्यात येत आहे. रस्त्यावर टाकलेल्या केमिकलमुळे जमीन देखील नापीक होत आहे व केमिकलयुक्त द्रव्य विहिरीजवळ टाकल्याने असंख्य विहिरीतील पिण्यायोग्य पाणी देखील दूषित होत आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांना व जनावरांना त्याचे वेगवेगळे दुष्परिणाम भोगून विविध आजारांना सामोरे जावे लागत आहे. डोंगराच्या परिसरातून गावच्या पिण्याच्या पाण्याच्या विहिरींना उद्भव होत असून याच परिसरातून गावच्या विहिरींना देखील पाणी येत आहे. त्यामुळे संपूर्ण गावचे आरोग्य धोक्यात आल्याने नागरिकांनी एकत्रित येत सिन्नर तहसील व एम I D C police यांना निवेदन देऊन सदरील प्रकार तात्काळ बंद करण्यात यावा, तसेच रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन जे टँकर या परिसरात केमिकल ओतून जातात त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी ग्रामस्थ दशरथ रोडे, केशव उगले, विजय उगले, अरुण उगले, अमोल उगले, नानाजी उगले, सुभाष कुराडे, अनिल उगले, साहेबराव उगले, राजेंद्र उगले, शिवाजी उगले, दत्तात्रय उगले आदींनी केली. एस एन न्यूजसाठी यश धनगरसह ऋषिकेश घोलप.
पिंपरीतील शेतकरी वर्ग आज इथे तहसील कार्यालयासमोर जमून एक आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. तर सिन्नर बारागाव पिंपरी रोडला चिंचखिंडीच्या पुढे थोडंसं उज चिंचखिंडीच्या पुढे डाव्या बाजूला इथली माळेगाव किंवा मुसळगाव एम I D सीतील एक जर ते केमिकल इंडस्ट्रीमधनं एक टँकर आमच्या त्या परिसरामध्ये ओतला जातो आहे गेल्या एक महिन्यापासून. तर ते आमच्या एवढ्या आठ दिवसामध्ये आम आमच्या लक्षात आल्यानंतर आज आम्ही तडक इथेच इथे आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. तरीसुद्धा महाराष्ट्र शासनाने तर तहसील कार्यालय सिन्नर, पोलीस स्टेशन कार्यालय सिन्नर यांनी त्याच्यावरती त्वरित कार्यवाही करून आणि त्या ते केमिकल टाकल्यामुळं आमच्या परिसरातल्या विहिरी सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये जरा त्या प्रदूषित होत आहेत. सगळं ते पाणी अर्क त्या त्या केमिकलचा अर्क त्या आमच्या विहिरींमध्ये उतरून आमची शेतीसुद्धा नापीक होण्याची शक्यता आहे. आणि पिण्याचं पाणी एकदा जर पूर्ण दूषित झालं तर आम्हाला पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा चांगलं पाणी मिळणार नाही त्या परिसरात.
असं एवढं निवेदन आमचं आहे.
मागील बरेच दिवसांपासून आमच्या बारागाव पिंपरी परिसरातील सिन्नर निफाड हा जो मुख्य हायवे, त्या हायवेच्या कडेला नालीमध्ये किंवा परिसरामधून वाहणारे जे छोटे छोटे ओढे असतील, नाले असतील किंवा नदी असेल, त्या नदीच्या परिसरामध्ये कुठे त्या रेल्वेच्या पुलाच्या तिथं जिथं जिथं पाणी साचतं किंवा पाणी वाहून जातं अशा ठिकाणी मागील एक दोन तीन महिन्यांपासून एक केमिकलच्या कंपनीचं केमिकल टँकरद्वारे रात्रीच्या वेळी त्या परिसरामध्ये सोडलं जातं आणि थोडासा पाऊस झाला किंवा त्याने किंवा तसं ते केमिकल वाहून आणि शेजारी जे आमच्या पिण्याच्या पाण्याच्या विहिरी आहे त्या विहिरींमध्ये ते केमिकलयुक्त पाणी उतरत आहे. त्याच्याने आमच्या परिसरामध्ये बऱ्याच मोठा आ आजाराची पण एक साथ पसरलेली आहे, जनावरं पण आजारी होत आहेत आणि एक मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम या सगळ्याचे होत आहेत. आणि असंच जर पा ते केमिकल येत राहिलं तर त्याच ठिकाणाहून आमच्या गावाला जे पाणी पुरवठा करणारे विहिरी आहे त्या विहिरींच्या पाण्याचा उद्भवही त्याच परिसरामधून आहे. भविष्य काळामध्ये गावातील पिण्याच्या पाण्याच्या विहिरींचे पाणी खराब होऊन पूर्ण गावाचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं. ही बाब लक्षात घेऊन आम्ही आज परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन माननीय तहसीलदार साहेब सिन्नर आणि पोलीस निरीक्षक साहेब शि M I D C police Thane Sinnar यांना आज आम्ही निवेदन सादर केलेले आहे की सदर संबंधित केमिकल टाकणारी कंपनी त्या केमिकलचे सॅम्पल घ्यावे आणि ते ज्या कोणत्या कंपनीचं केमिकल असेल ती कंपनी असेल किंवा ते केमिकल टाकणारा टँकर असेल याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी असं निवेदन आम्ही आज या ठिकाणी सादर केलेले आहे. आम्ही लवकरच हे निवेदन प्रदूषण नियंत्रण महामंडळ नाशिक सातपूर या ठिकाणी त्यांना आम्ही या निवेदनाची कॉपी पाठवणार आहे किंवा आम्ही प्रत्यक्ष जाऊन प्रदूषण नियंत्रण अधिकारी जे असतील त्यांची भेट घेऊन त्यांनाही आम्ही याबाबत निवेदन सादर करणार आहे. आणि त्याच्याने जर कारवाई झाली नाही तर हे केमिकल टाकणाऱ्या कंपन्या आणि हे टँकर यांच्या विरुद्ध आम्हाला पुणे येथील प्रदूषण नियंत्रण न्यायालयामध्ये लवकरच दाद मागावी लागेल. त्यापेक्षा आम आमची प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर यावर बंदोबस्त करावा आणि अशा ठिकाणी बारागाव पिंपरी परिसरच नाही तर इतरही ठिकाणी जिथं कुठं रस्त्याच्या कडेला अशा प्रकारचे कोणी कंपनी केमिकलच्या कंपन्या किंवा टँकर केमिकलची विल्हेवाट लावत असेल तर त्यांच्यावर योग्य तो बंदोबस्त करावा ही विनंती. धन्यवाद. हे आमच्या एक तीन चार दिवसापासून लक्षात आलं आणि मग आम्ही सर्व परिसरातले शेतकरी असेल किंवा आम्ही ग्रामपंचायतीमध्येही तो विषय घेतला आणि आज आम्ही सर्वजणांनी निवेदन सादर केलं तहसीलदारांना.